yavatmal जिल्ह्यातील घाटंजीमध्ये 1975मध्ये एकता महिला मंडळाची स्थापना करण्यात आली. 25 महिलांनी एकत्र येऊन हे मंडळ स्थापन केलं. अनेक उपक्रम राबवीत आणि सामाजिक बांधिलकी जोपासत आज हे मंडळ सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करीत आहे. एकता महिला मंडळाच्या या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त 4 व 5 जानेवारी रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंडळाच्या अध्यक्षा मायाताई यमसनवार, उपाध्यक्षा संगीताताई भुरे, सचिव साधनाताई ठाकरे आणि कार्यकारिणी सदस्या ह्या आजही तेवढ्याच उमेदीने मंडळाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत आहे. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मंडळातील पदाधिकारी आणि सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
75 म्हणजे आमच्या महिला मंडळाची जेव्हा 25 सदस्यांनी स्थापना झाली, ती सामाजिक विकास, बाल विकास, महिलांचा विकास करावा या दृष्टीने सर्व महिलांनी एकत्र येऊन काहीतरी करावे या हेतूने आम्ही मंडळाची स्थापना केली. बरेच सामाजिक कार्य केले. किल्लारी भूकंपाच्या वेळेस मदत फेरी, पूरग्रस्तांना मदत, वृद्धाश्रमांना भेट वगैरे बऱ्याच सामाजिक गोष्टी आम्ही करतो आणि अजूनही करत आहोत. मंडळाचे 50 वर्ष म्हणजे माझ्या डोळ्यासमोर नेहमी जाणारी अशी एक सतत असलेला चित्रपटच आहे. पहिल्या दिवसापासून तर आत्तापर्यंत मी प्रत्येक कार्यक्रमात हजर असते आणि यापुढे किती दिवस राहीन माहिती नाही, पण तोपर्यंत मंडळाबद्दल माझ्या मनात जो जिव्हाळा प्रेम आहे तो कायमच राहील.
पूर्ण झाली. फुल जेव्हा फुलते त्याचा बहर सगळीकडे पसरतो, तसाच रेतीच्या कणातून पर्वत तयार झालेला आहे आणि या पर्वताला छान सुंदरसा झालर लागलेली आहे आणि असा सुंदर असा सोहळा 4 आणि 5ला महिला मंडळाचा 50 वर्ष पूर्ण झाल्यामुळे होत आहे. याचा मला आनंद होतो, कारण माझी आई पण महिला मंडळाची सुरुवातीपासून होती आणि तिच्यानंतर मी आहे.
आहे एकता महिला मंडळ आमचे, सुंदर आहे एकता महिला मंडळ आमचे, नाते फुलले मैत्रीचे, प्रेमाचे, विश्वासाचे, एकमेकांना आधार देत पुढे जाण्याचे, एकमेकांना आधार देत पुढे जाण्याचे, ध्येय एकच, ध्येय एकच, स्वप्न पूर्ण व्हावेत सर्वांचे, स्वप्न पूर्ण व्हावेत सर्वांचे. धन्यवाद.
एकता महिला मंडळाला आज 50 वर्ष कंप्लीट होऊन राहिलेले आहे आणि या 50 वर्षाचा जो प्रवास आहे हा मी अगदी लहानपणापासून बघते आहे. पहिले या महिला मंडळात मी माझ्या आईसोबत यायची छोटी असताना. लग्न झाल्यावर या महिला मंडळाची मी सदस्य झाली. काही काळाने मी या कार्यकारिणी सदस्य झाली आणि या महिला मंडळाला जे एकता महिला मंडळ नाव दिलेलं आहे ते अत्यंत सार्थ आहे, कारण आजपर्यंत पूर्ण घाटंजीमधल्या आम्ही सगळ्या महिला एकतेने काम करत आलो आहे. करोना काळामध्ये सुद्धा आम्ही आमचे कार्यक्रम पूर्णपणे राबवले. एकता महिला मंडळ 2 वर्ष आम्ही बिलकुल बंद पडू दिलेलं नाही आहे.
एकता महिला मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि मी या मंडळाची गेल्या 25 वर्षापासून सदस्य आहे आणि 12 वर्षापासून कार्यकारिणीमध्ये आहे. मी रौप्य महोत्सवाला पण होती, मौतिक महोत्सवाला होती, आता सुवर्ण महोत्सव आणि अमृत महोत्सव पण साजरा करेल. Thank you.
जिल्ह्यातील घाटंजी हे गाव. या घाटंजी शहरामध्ये 1975 साली एकता महिला मंडळाची स्थापना करण्यात आली. 25 महिला ह्या एकत्र येऊन या मंडळाची स्थापना झाली. आज या मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि सदस्य संख्या या 100च्या पार झालेली आहे. या 50 वर्षामध्ये या एकता महिला मंडळाने काय काय उपक्रम राबविले, सांगा ताई, आज तुमच्या महिला मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहे, तर ह्या 50 वर्षाचा कालावधी आणि 50 वर्षाची वाटचाल एकंदर काय आहे, काय सांगाल तुम्ही?
सुरुवातीला आमच्या महिला मंडळामध्ये 25 सदस्यांनी मिळून महिला मंडळ स्थापन केलं. तेव्हा आम्हाला जागा नव्हती, काही नाही. त्या कुठेतरी या पामपट्टीवार मंगल कार्यालयामध्ये वगैरे सभा मीटिंग व्हायची आणि आमच्या महिला मंडळांनी त्या महिला मंडळाला पुढे नेण्यासाठी, महिला मंडळाच्या विकासासाठी सुरुवातीला त्यांनी बालविकास केंद्र स्थापन केलं, झुणका भाकर केंद्र चालवलं, त्याच्यानंतर भांड्यांची बिशी आणि फॉल आणि पिकोचा पण व्यवसाय आमच्या महिला मंडळाने केलं. आणि महिला मंडळाच्यासाठी पुन्हा पैसा कमी अपुरा पडू नये म्हणून संसाराचा सारीपाट नावाचं नाटक सुद्धा महिला मंडळाने सादर करून महिला मंडळाला आज 25 ते 125 सदस्य आमच्या महिला मंडळाचे आहे. आणि आमचे उपक्रम सुद्धा सामाजिक सगळ्या स्तरावरचे उपक्रम आम्ही घेतो.
50 वर्षाची वाटचाल एकता महिला मंडळाची, काय सांगाल ह्या प्रवासाबद्दल?
एकता मंडळाचं नावच असं आहे की त्याचं आमचं ब्रीद असं आहे की एकता, कृती आणि प्रगती. याच्या आधारावरच हे जे छोटंसं लावलेलं रोपटं याचं हे वटवृक्ष झालेलं आहे. आणि यामध्ये आम्ही भरपूर सारे सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहे. कोरोनाच्या काळात लोकांना मदत केलेली आहे, धान्याच्या किट्स वाटल्या आणि म्हणजे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांना योग्य गणवेश वाटप, असे पुष्कळ सारे कार्यक्रम घेतलेले आम्ही.
50 वर्षाचा कालावधी झालेला आहे एकता महिला मंडळाला. हे 50 वर्षाचा कालावधी होत असताना तुमच्या काय भावना आहे?
या आमच्या अध्यक्ष.
मी 26 वर्षापासून मंडळाची अध्यक्ष आहे. आधी सचिव होते, सदस्य होते, मग सचिव आणि अध्यक्ष. 26 वर्ष झाले मला अध्यक्षपदाची मी धुरा या मंडळाची सांभाळत आहे. बऱ्याच अडचणी आल्या, पण त्याच्यावर आम्ही मात करून आमच्या मंडळाची इमारत उभी करून आम्ही यशस्वीरित्या हे 50 वर्ष मंडळ चालवलं आहे.
महिला मंडळाची 50 वर्ष हे पूर्ण होत आहे, तर 50 वर्षाचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचा कशा पद्धतीनं तुम्ही आता या 50व्या वर्षात पदार्पण केलं त्याचं स्वागत करत आहे?
आम्ही 2 दिवसाचे भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. आमच्या ज्या माजी सदस्य आहे, आज 80 वर्ष पार झालेल्या सुद्धा आमच्या सदस्य आहे आणि त्या सुद्धा आवडीने इथे उपस्थित राहणार आहेत.
दिनेश गावत्रेसह विलास महल्ले, GTV news Marathi, Ghatanji.